तळेगाव दाभाडे ते उरुळी कांचन प्रस्तावित रेल्वे प्रकल्पास गावकऱ्यांचा वाढता विरोध लक्षात घेता या लोहमार्गाचे फेर सर्वेक्षण करून बदलता येईल का, याबाबत शुक्रवारी सात नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी रेल्वे अधिकाऱ्यांशी बैठक घेण्यात येईल, असे आश्वासन जिल्हाधिकारी जितेंद्र डुडी यांनी कुरुळीसह बाधित गावातील नागरिकांना दिले आहे. या भागातील शेतकऱ्यांचे नुकसान होणार नाही याची काळजी घेऊ, असेही ते म्हणाले. दरम्यान समाज माध्यमावर तळेगाव उरुळी सासवड रेल्वे लाईन प्रकल्पाबाबत सविस्तर माहिती फिरत असल्याने स्थानिकांमध्ये अस्वस्थता आहे. तळेगाव दाभाडे ते उरुळी कांचन हा बाह्यवळण लोहमार्ग प्रस्तावित आहे. या मार्गाबाबत दोन वर्षांपूर्वी सर्वेक्षण केले आहे. त्यानुसार लोहमार्गाची आखणी केली आहे. त्यात अनेक गावांमधून मार्ग जात असल्याने त्या प्रकल्पाला खेड तालुक्यातील शेतकऱ्यांनी विरोध केला. त्या विरोधाबाबत आंदोलने करण्यात येत आहेत. त्या पार्श्वभूमीवर जिल्हाधिकारी कार्यालयात डुडी यांच्या अध्यक्षतेखाली सोमवारी बैठक घेण्यात आली. त्याला खेडचे आमदार बाबाजी काळे यांच्यासह भूसंपादन समन्वयक डॉक्टर कल्याण पांढरे तसेच रेल्वे बोर्डाचे अधिकारी उपस्थित होते. आम्हाला रेल्वेची गरज नाही, दळणवळणाची सुविधा साधने खूप आहेत, आमचा शेतीमाल विकला जातो, त्यामुळे आम्ही खुश आहोत. हा रेल्वे प्रकल्प करून तुम्ही आमचा संसार उद्ध्वस्त करू नका, असा राग शेतकऱ्यांनी जिल्हाधिकाऱ्यांसमोर व्यक्त केला. आम्ही अनेकदा चाकण शिक्रापूर मार्गावरील वाहतूक कोंडी दूर करण्यासाठी आंदोलने केली, मात्र त्या भागात रस्त्याचे रुंदीकरण केले जात नाही, त्याकडे कोणीच लक्ष देत नसल्याकडे त्यांनी लक्ष वेधले. त्यावर डुडी म्हणाले, प्रकल्पग्रस्त भागातील काही शेतकऱ्यांपैकी दहा जणांची समिती स्थापन करावी, तिच्या मागण्या रेल्वे प्रशासनाला सादर करून मार्गाचे फेर सर्वेक्षण करण्यात येईल. ते करताना अन्य पर्याय काय आहेत त्याचाही विचार करण्यात येईल. शेतकऱ्यांना विश्वासात घेऊन पुढील मार्ग काढण्यात येईल. रेल्वे प्रकल्पाला विरोध करणे योग्य राहणार नाही. या प्रकल्पामुळे शेतकऱ्यांचे नुकसान होणार नाही याची काळजी घेतली जाईल. प्रत्येक गावातील काही नागरिकांची संयुक्त समिती स्थापन करावी. या भागात अनेकांनी घरे बांधले आहेत, गोडाऊन उभारले आहेत. अनेक भागातील राज्य औद्योगिक विकास महामंडळ, M I D C ring road तसेच अन्य प्रकल्पांसाठी जमिनी गेल्या.
साधे शेतकऱ्याला माहिती नसते.
कोणत्याही व्यक्तीचे नुकसान होणार नाही याची काळजी घ्यावी, असे यावेळी खेडचे आमदार बाबाजी काळे म्हणाले.
त्यांना कोणीही सांगितलं की हा प्रकल्प आला की तिथे पूर्ण उद्ध्वस्त होऊन जाते.
या प्रकल्पामुळे अनेकांचे नुकसान होणार असून पर्यायी व्यवस्था करावी, अशी मागणी माजी आमदार दिलीप मोहिते यांनी केली आहे.
तर ते शेतकरी जे आहेत ते त्या संकल्प तसाच घेतात की हा बरोबर आहे, त्या प्रकल्प आला तर आपल्याला.